मागाठाणे प्रभागामध्ये सन्माननीय शिवसेनेचे मुख्य नेते आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या संकल्पनेनुसार संपूर्ण मुंबईमध्ये ह्या मंगळागौरचा महामंगळागौर स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत आणि या मागाठाण्यामध्ये आज हा कार्यक्रम आमदार प्रकाशदादा सुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. आज या मागाठाण्यामध्ये जवळजवळ छत्तीस मंगळागौरच्या ग्रुपने पार्टिसिपेंट केलेले आहे. याच्यापैकी तीन नंबर आम्ही या ठिकाणी काढणार आहोत आणि हा यामध्ये जो पहिला क्रमांक येणार आहे तो महाअंतिम फेरी जी रंगशारदाला तेवीस तारखेला होणार आहे सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या हजेरीमध्ये आणि त्यावेळेस त्या ठिकाणी एक लाख एक अकरा हजार एकशे अकरा रुपयाचं बक्षीस दिलं जाणार आहे. आज आपण पाहतो या मागाठाण्यामध्ये प्रत्येक प्रभागातून सात सात आठ आठ महिलांच्या ग्रुपने पार्टिसिपेंट केलेलं आहे. आमदार प्रकाशदादा सुर्वे यांच्या नेतृत्वाखाली महिलांना खूप छान मजा.
आणि मध्ये काय तुम्ही सांगणार आहे?
अत्यंत सुंदर असा हा कार्यक्रम आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनी मराठी संस्कृती, हिंदी संस्कृती जपण्यासाठी ज्या पद्धतीने मंगळागौर कार्यक्रम अख्ख्या मुंबईभर घ्यायचं योजलेलं आहे, आपण बघाल महिला भगिनींनी खूप उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे. श्रावण महिन्यामधला एकसंघपणा, एका एकामेकाचा संघ धरून खेळला जाणारा हा खेळ महाराष्ट्रभर, मुंबईभर सगळीकडे अत्यंत चैतन्य निर्माण करणार आहे.
मागाठाणे
मागाठाणेमध्ये आज मुंबईपेक्षा सगळ्या विधानसभापेक्षा जास्त गट म्हणजे बत्तीस गट आज या ठिकाणी मंगळागौर करत आहेत आणि हे कुठेतरी मागाठाण्याची महिला आघाडी समर्थपणे माननीय एकनाथ शिंदे साहेब व आमदार प्रकाशदादा सुर्वे यांच्या पाठीशी आहे हे दिसत आहे.
श्रावण मासामध्ये हा वेळातून वेळ काढून चूल आणि मूल याच्यामध्येच महिला असतात, पण त्याच्यातून स्वतःसाठी वेळ काढून इथे येऊन हे परफॉर्मन्स करतात आहे, एवढं छान डान्स करतात आहे, नाचतात आहे, मंगळागौरीचा खेळ खेळतात आहे.
त्यानंतर नवशक्ती ग्रुप पाच नंबर, आपण लेफ्ट साईडला उभं राहायचंय जाऊन.
या सगळ्या महिला फक्त पाच दिवसामध्ये सगळ्या वॉर्डातल्या महिलांनी तयारी केली आहे आणि इतक्या उत्साहामध्ये हा कार्यक्रम करतात. तर आपले प्रकाशदादा सुर्वे आमदार आणि मीनाताई पानमन आणि आपले उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा सगळा कार्यक्रम होतोय. तर खरंच खूप छान प्रतिसाद आम्हाला मिळाला आहे आणि असाच प्रतिसाद पुढे चालून याच्यातून ज्या जोड्या निवडल्या जातील त्या पुढे जाऊन आणि अजून परफॉर्म करणार आणि त्याच्यातून निवडून येतील तर आमच्या मागाठाण्यातली एक जोडी असेल असं मला वाटते.
आज
बांगड्या वगैरे पडल्या त्या
मंगळागौरीच्या स्पर्धा आमचे ह्याचं आयोजन आमचे उप उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी केलेलं आहे आणि तसेच आमचे लाडके आमदार प्रकाशदादा सुर्वे यांनी मागाठाण्यामधून आम्हाला सगळ्यांना प्रोत्साहित करून इथे सर्वांना जवळजवळ तीस बचत गट सॉरी तीस मंगळागौरी ग्रुप इथे आम्ही करणार आहोत, नाच करणार आहोत आणि अतिशय चांगल्या पद्धतीने ते नियोजन केलेलं आहे. सगळ्यांना सर्टिफिकेट दिले जात आहे आणि वारंवार आपले उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब मराठी म्हणजे संस्कृती जपण्याचा आपला काम करत आहेत. बऱ्याच ठिकाणी त्यांना म्हणजे संस्कृती आपली जपली जाते आणि यातून आम्हाला महिलांना देखील थोडासा विरंगुळा मिळून आम्हाला थोडंसं प्रोत्साहित केलं जातं. नेहमी आम्ही चूल मूल आणि याच्यामध्ये बिझी असतात महिला, तर त्यांच्यासाठी थोडासा विरंगुळा म्हणून पण हा आम्ही इथे कार्यक्रम ठेवला आणि अतिशय चांगल्या पद्धतीने इथे नियोजन केलेलं आहे. खूप सुंदर असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि धन्यवाद.
चला लेफ्ट साईडने खाली उतरा पटापट.
आज मागाठाणे बोल
ही जी सर्व स्पर्धा आहे ती एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्फत आहे. प्रत्येक अ, विध- विधानसभेवाईज ही आहे. ही मागठाण्याची आहे. आमदार प्रकाशदादा सुर्वे आणि मीनाताई पानमन विभाग संघटक विभाग प्रमुख यांच्या नेतृत्वात ही अ, म- मंगळागौर सादर होते. आणि आमच्याकडे सगळ्यात जास्त मुंबईत बत्तीस ग्रुप फक्त मागठाणेच झाले आहेत आणि छान छान परफॉर्मन्स येत आहेत सगळ्या. आणि पुढे जाऊन रंग शारदाला सुद्धा आमचाच नंबर पहिला येणार. जे एक लाख अकरा हजार जे बक्षीस आहे ते सुद्धा मागठाणेच येणार, कारण आतापर्यंत विभाग क्रमांक एक हा आमचा एक राहिलाय, तो आम्ही एक संघच ठेवणार.
गौरीच्या स्पर्धा ना या आमच्यासाठी ठेवल्यात ना महिलांसाठी, तर महिला एवढ्या खुश आहेत ना की अं, काय सांगू तुम्हाला की मेन म्हणजे एकनाथजी शिंदे साहेब आपले मुख्यमंत्री पहिले होते, पण खरंच त्यांनी एवढं काम करून दाखवलं ना आतापर्यंत की असं कोणीच काम करून दाखवलं नाही.
म्युझिक रेडी आहे ना? म्युझिक मानसी, झाली तयारी? स्टार्ट करा. थांबा थांबा, सगळ्यांना सेट करू दे जरा. एक दोन सेकंड थांबा फक्त.
ह्याच्या अगोदर पण मुख्यमंत्री भरपूर होऊन गेलेत, पण त्यांची कामाची पद्धत तर खूपच वेगळी आहे की शेतकऱ्यांसाठी म्हणा हे.
झालं? सावकाश होऊ दे, थांबा.
आणि हा मंगळागौरीचा खेळ खेळ म्हणजे आम्ही सगळ्या महिलांसाठी केला, एवढ्या महिला खुश आहेत ना, बक्षीस भरपूर भेटतायत, खूप का- छान.
यानंतरचा कोणता ग्रुप आहे? यानंतर गौराई आहे आणि मग नवलाई. शेवट शेवटचे पण घे एक दोन. आपण पहिल्यापासून चाललोय ना, तीन नंबर, चार नंबर, पाच नंबर.
कारण आमचे गोर गरिबांचे आमदार म्हणजे प्रकाशदादा सुर्वे साहेब, ते म्हणजे आम्हाला एवढे सपोर्ट करतात ना की आमचं खरं तर महिलांचं भजन मंडळ आहे, तर त्याच्यासाठी आमच्या मीनाताई पानमन विभाग प्रमुख ह्या आमच्यासाठी ना म्हणजे त्या एक रणरागिणीच मानतो आम्ही की आम्हाला महिलांना पुढे न्यायचं काम, महिला सक्षमीकरणाचं काम त्यांनी आतापर्यंत ना एवढे सपोर्ट न केलंय ना की काय बोलायला नको.
आपण आता जे रेडी आहेत ना त्या ग्रुपने एकत्र ओके ओके, ठीक आहे. नंतर वॉर्ड वाईज जे रेडी आहेत सगळ्या महिला प्रेझेंट आहेत त्यांना आपण घेतो. Start please music.
आणि आम्हाला जरी आमचं भजन मंडळ असेल ना, जरी सुरुवात झालेली आमची भजना मंडळाची ना, तरी त्यांनी आम्हाला पंधरा टाळ.